या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. गेल्या काही दिवसांपासून झालेल्या अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील विविध भागात पाणी साचल्यानं नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं अक्कलकोट रोड परिसरातील पंजवनी मार्केट, सादुल पेट्रोल पंप, वज्रेश्वरी नगर, मुद्रा सन सिटी, विराट मॉल परिसरातील नाल्यांची पाहणी करण्यात आली होती. या भागांमध्ये नॅशनल हायवेच्या कामांमुळे नैसर्गिक नाल्यांचा प्रवाह अडथळलेला असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण झाला होता. स्थानिक नागरिक व व्यापारी यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. या संदर्भात आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले होते की नैसर्गिक नाले अडवून किंवा वळवून करण्यात आलेली अनधिकृत बांधकामं त्वरित हटवावीत. तसेच संबंधित मिळकतधारकांना 24 तासांची नोटीस देण्यात आली होती. नोटीसप्रमाणे दिलेल्या मुदतीत अनधिकृत अडथळे न हटवल्यानं महानगरपालिकेद्वारे थेट कारवाई सुरू करण्यात आली आहे. नैसर्गिक नाले UDCPR मध्ये नमूद केल्यानुसार मायनर वॉटर कोर्स असतात. सदर नाल्याच्या दोन्ही बाजूस 6 मीटरचे बफर झोन सोडणं आवश्यक आहे. यामध्ये अक्कलकोट रोडवरील श्री पिंटाप्पा गड्डम, मुद्रा सनसिटी, श्री अशोक जगदाळे, श्री बालाजी मुटकेरी यांच्या मिळकतीमधील नाल्यात अडथळा निर्माण करणारी बांधकामं, रॅम्प, संरक्षण भिंती, भराव इत्यादींचं पाडकाम आज हाती घेण्यात आलंय. पोलीस बंदोबस्तात JCB व डंपरच्या साहाय्यानं अधिकारी व कर्मचाऱ्यांनी कारवाई सुरू केली. आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005 अंतर्गत प्राप्त अधिकाराचा वापर करून कारवाई करण्यात आली. संबंधित खर्च मिळकतधारकांकडून वसूल करण्यात येईल, असे स्पष्ट करण्यात आलं. आज सुरू असलेल्या या कारवाईची पाहणी स्वतः आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केली. त्यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले की पावसाळ्यात नागरिकांना कोणत्याही प्रकारे अडचण निर्माण होणार नाही याची खबरदारी घेऊन पुढील नियोजन करावं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, नगर अभियंता सारिका कुलवार, प्रकल्प व्यवस्थापक गोकुळ चितारी, प्रकाश दिवानजी, सिनियर इंजिनियर चंद्रकांत गुंडे, विभागीय अधिकारी, संबंधित अधिकारी उपस्थित होते.
त्याला ते खालच्या लेवलनं ते पाणी नॅचरली फ्लो झाला पाहिजे त्या हिशोबानं.
ते फोडलं ना तर मग एक प्रॉब्लेम संपून जातो. ओपन केलं.
मी काय होतो, एक आपण करू का? साधारणतः एक एवढा एरिया ओपन ठेवायचा जाळीचा, नंतर आपण त्यांना क्लोज, ओपन, क्लोज.
लादी कशी असतील तर तशी काढून.
काढून आपल्याला परत.
येस.
खाली पण किती वेळ ठेवायचं, कसं हे ठेवायचं ते आपण सांगायचं आणि ते करायचं.
ठीक आहे. आता एकदा ओपन.
मेन ब्लॉक तिथे झाला, ब्लॉक तिथे झालाय.
गाडी दुपारनं येत नाही का?
पेज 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 आहे का? मुंबईला वगैरे असतं.
ओपन झाली. हो.
ओपन झाली मोठी. माझं काय म्हणणं की साधारण एक सिमेंटचा आपला RCC slab राहील, खाली बॉक्स राहील.
Vaishnavi Skin Hair and Laser Clinic, आपल्या व्यक्तिमत्वात व विश्वासात भर पडण्यासाठी, आपले व्यक्तिमत्व खुलून दिसण्यासाठी आजच आपल्या जवळच्या वैष्णवी स्किन हेअर अँड लेझर क्लिनिकला अवश्य भेट द्या. इथं सर्व प्रकारच्या लेझर ट्रीटमेंट उपलब्ध आहेत. परमनंट हेअर रिडक्शन तसेच कार्बन लेझर ट्रीटमेंट, वांग, मस व चेहऱ्यावरील पुरळ यावर अत्याधुनिक लेझर मशीननं उपचार केले जातील व मांडीवरील, चेहऱ्यावरील किंवा हातावरील एक्स्ट्रा फॅट रिडक्शनसाठी 7D HIFU laser machine, hair रिग्रोथसाठी PRP treatment, केसांसाठी व चेहऱ्यावरील सुरकुत्या तसेच अकाली वृद्धत्व यावर PRP treatment उपलब्ध आहे. 15 in 1 hydra व ऑक्सिजन you machine, चेहऱ्यावरील काळपटपणा दूर करण्यासाठी किंवा चेहऱ्यावर चेहरा निखळ व सुंदर व तजेलदार दिसण्यासाठी अत्याधुनिक मशीनचा आजच लाभ घ्यावा. तसेच त्वचेचे आजार किंवा अकाली केस पांढरे होणे, केसांमध्ये कोंडा होणे, सोरायसिस यासारख्या विविध आजारांवर योग्य ते उपचार केले जातात. याशिवाय त्वचेच्या विविध सेवा सुविधांसाठी एकदा अवश्य डॉक्टर श्वेता जयंत होले पाटील यांच्या क्लिनिकला अवश्य भेट द्या. Proprietor doctor Shweta Hole Patil, Jayalakshmi residency 3, पत्ता 328/35, न्यू पाच्छापेठ, वालचंद कॉलेज बॉईज हॉस्टेल समोर, सोलापूर. क्लिनिक फोन नंबर 9326203399.